साहेब, कोणताच बिझनेस छोटा नसतो, म्हणजेच कोई धंदा छोटा नहीं होता और धंदे से बडा कोई धर्म नहीं होता. स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री. Bollywood मधील एक फेमस कलाकार आहे Shah Rukh Khan च्या या Raees या चित्रपटातील हा जबरदस्त डायलॉग, आणि हा डायलॉग जेवढ्या ॲग्रेसिव्हली Shah Rukh Khan ने पडद्यावर बोलला आहे तेवढाच बिझनेसच्या आयुष्यात तेवढा तो खराही आहे. म्हणून मी तुमचा business coach आज तुम्हाला एक असा video घेऊन आलो आहे की ज्यामुळे तुम्हाला कळेल की कुठलाच धंदा छोटा नसतो आणि कुठल्याही धंद्यात तुम्ही मोठं काम करू शकता. आतापर्यंत 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे आणि माझ्या 2 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये मी नेहमी उद्योजकांना सांगतो की तुमचे प्रोडक्ट्स हे नेहमी चांगल्या प्राईजमध्ये तुम्हाला विकता आले पाहिजेत आणि त्यासाठीच मी खास एक video बनवला आहे. सो आत्तापर्यंत आपण बऱ्याच स्टोरीज बघितल्या, पण आजची स्टोरी थोडी वेगळी आहे की मी नेहमी म्हणतो की कोणताच बिझनेस किंवा प्रोडक्ट ही सेवा छोटी नसते आणि हा विषय अतिशय महत्त्वाचा विषय. तुम्ही स्वतःचा अजिबात स्वतिरस्कार करू नका. तुम्ही कुठलेही प्रोडक्ट्स कितीही प्राईजला विकू शकता, याच्याबद्दल मी बोलणार आहे. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपला बिझनेस असावा आणि तो मोठा असला पाहिजे. इनफॅक्ट आपलं प्रोडक्ट किंवा सेवा दुसऱ्यांपेक्षा काही लोक घाबरत असतात की आपलं जे काही प्रोडक्ट आहे, ज्या काही सेवा आहेत त्या दुसऱ्या छोट्या असतील तर त्या विकल्या जातील की नाही, आणि या भीतीमुळे काही लोक बिझनेस सुरूच करत नाहीत. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की कोई भी धंदा छोटा नहीं होता आणि धंदे से बडा कोई धर्म नहीं होता. So let's see how it is. So basically आपण एक Case Study बघणार आहोत आणि ती आहे टिफनी अँड कंपनीची. आणि बेसिकली ही जी कंपनी आहे चार्ल्स लेविस टिफनी यांनी 1837 साली टिफनी अँड कंपनी सुरू केली आणि हा एक ज्वेलरी आणि पर्सनल ॲक्सेसरीज तयार करून विक्री करण्याचा एक बिझनेस म्हणून फेमस होता. म्हणजे तिथून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर टिफनीने 2 प्रोडक्ट मार्केटमध्ये आणले आणि दोन्हीही प्रोडक्ट होते एक सामान्य पेपर क्लिप, म्हणजेच पेपरला लावण्यासाठी असते तशीच ती क्लिप. पण या कंपनीच्या एका पेपर क्लिपची किंमत जवळजवळ 165 अमेरिकन डॉलर्स म्हणजेच 11,550 भारतीय रुपये. तर दुसऱ्या पेपर क्लिपची किंमत जी 18 कॅरेटच्या सोन्याची होती, ती किंमत 18 कॅरेटच्या सोन्याची ती पेपर क्लिप होती आणि त्याची किंमत होती 1,05,000 रुपये एवढी आहे. सो मित्रांनो, साधी पेपर क्लिप जी साधारण 50 ते 60 रुपयांना पूर्ण पेपर क्लिपचा बॉक्ससुद्धा येतो, पण टिफनी कंपनीने त्या प्रोडक्टची किंमत वाढवली आणि सोन्याची पेपर क्लिप बनवली. सो आज अमेरिकेतील लोक त्या सोन्याच्या पेपर क्लिपसाठी लाखो रुपये मोजत आहेत. सो म्हणून मी नेहमी म्हणतो की कोणताच बिझनेस किंवा प्रोडक्ट किंवा सेवा ही छोटी नसते, धंदेवाले की सोच छोटी होती आहे. तर आपण स्वतःहून आता आपला बिझनेस, प्रोडक्ट आणि सेवा वाढवायची असते आणि आपणही असे काहीतरी इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट्स आणायला पाहिजेत की ज्याचे आपल्याला चांगले पैसे मिळाले पाहिजेत. सो जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंटमध्ये टाका तुम्ही आता तुमच्या बिझनेसमध्ये असे कुठले प्रोडक्ट्समध्ये इनोव्हेशन आणणार आहात की त्यामुळे जास्त प्राईजमध्ये ह्या प्रोडक्ट्स विकणार आहात.
जास्तीत जास्त लोकांना आमच्या व्हिडिओबद्दल सांगा, शेअर करा. स्नेहलनीती चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही स्टोरी घेऊन येतोय. हा video बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.